कार्यालय काढले ना, सर्व जाती धर्मासाठी सर्व प्रकारच्या प्रोग्रामसाठी खुल्लं करून टाका. अरे देवानं धंदा दिलाय, करायला शिका. अरे बघा जावा बाकीच्या राज्यामध्ये, आपल्याच राज्यामध्ये कोणतर काहीतरी सांगते म्हणून आपण अडकून बसले या अंधश्रद्धेत. सोडा अंधश्रद्धा. अनेक ठिकाणी मल्टीपर्पज हॉल आहेत, अनेक ठिकाणी मंगल कार्यालयं आहेत, विविध जाती धर्माच्या लोकांचे आहेत आणि प्रत्येकजण अंधश्रद्धेला धरून आपली वाटचाल करत आहे. आता मित्रांनो बघा, कित्येक मंगल कार्यालय असे आहेत की त्या ठिकाणी मांसाहारी जेवणाला परमिशन नाही. आता आपला बिझनेस व्यावसायिक आहे, मंगल कार्यालय व्यावसायिक आहे. आता आपण हिंदू आहोत <clears throat> म्हणून आपण तिथं मुस्लिम बांधवाला प्रवेश नाही का, तर म्हण मांसाहारी जेवण करतात. मला आज कुणी पण, माझं ओपन चॅलेंज आहे, माझा नंबर याच्यावरती आहे, कुठल्याही मंगल कार्यालयानं किंवा त्याच्या मालकाने मला पटवून द्यायचं की आपल्या कोणत्या जातीच्या धर्मामध्ये लिहिलंय हे खावा, हे खाऊ नका, हे करा, हे करू नका, हे असं होऊ शकत नाही, कार्यालयात हे चालत नाही, हे चालतं, कुठं लिहिलेलं आहे? <clears throat> मी एक तुम्हाला उदाहरण देतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल की माझे जैन आणि लिंगायत बांधव होते, आहेत ते. <clears throat> त्यांनी ज्या ठिकाणी शाकाहारी आणि मांसाहारी जेवण असतं ना तिथे जेवायलाच यायचे नाहीत. तर का म्हणे, तर त्या मांसाहारी थाळीमध्ये, सॉरी त्या जेवणाच्या प्लेटमध्ये कुणीतरी मांसाहार खाऊन यापूर्वी गेला असेल तर त्यात आम्ही कसं खायचं, म्हणून जिथं ओनली शाकाहारी तिथंच जायचं. अरे मी म्हणतो त्या हॉटेलच्या वेटरनी मांसाहार करून जर खाल्ला असेल त्या थाळीत तर तुम्ही काय टिकला मारला का त्याच्यावर बघायला गेलता? अरे किती अंधश्रद्धा. दुसरी गोष्ट, चला तुम्ही एवढे माप काढता की त्या थाळीमध्ये कोणीतर खाल्ला असेल, त्या थाळीत मूर्त का हो काय? बरं त्याच्या पुढचं बोलतो तुमच्या जवळच, मला ओपन चॅलेंज करून सांगायचं कोणी पण, ज्या थाळीमध्ये मांसाहार खाल्ला असेल असं तुमचं वाटतं म्हणून तिथं तुम्ही शाकाहारी जेवायला जात नाही. तुम्ही दूध पिता का? दूध, हा दूध आम्ही आवर्जून पितो. वा रे वा, भातधरा दूध पितो. म्हशीच्या अगर गाईच्या नसा नसातून ज्या चरबीच्या किंवा पेशींच्या बनलेल्या ज्या नसा आहेत त्या कच्च्या नसा नसातून दूध आलेलं पिताना तुला चालतं बरे, आणि स्टीलच्या थाळीमध्ये जीवन गेलेला चालत नाही.
आणि म्हणून मी दूध पितो. अरे कुठली श्रद्धा ठेवलीस? ही सगळी अंधश्रद्धा आहे. हे सगळं तुम्ही सगळं मनाला धरलंय. अरे जग चंद्रावर चाललंय, किमान डोंगरावर तरी चला. अरे घरात पाटी उलटी घालून त्या पाटीवर उभारलाय आणि म्हणताय मी आलो बघ चंद्रावर. कोण येणार नाही तुमच्याशी कॉम्प्रोमाइज करायला, कोणी येणार नाही, कोणी तुम्हाला कोण ज्ञान शिकवायचं तुम्हाला. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एकच सांगतो, ही अंधश्रद्धा जोपासू नका. अरे कुठलं काय नसते, हिंदू मुस्लिम शाकाहारी मांसाहारी काय नाही. अरे कोकणात गेलं तर गणपतीला मांसाहारी नैवेद्य देतात हो पापलेटचा, आणि इकडं आलं की तुम्हाला चालतं मिरजेला <clears throat> आमच्या फायर ब्रिगेडला खंडीनवीला बोकडा कापतात आणि सांगलीला पोळ्या. अरे तुम्ही पाडलेला परतायत या, कशाला पाहिजे त्या? अंधश्रद्धेच्या नादाला लागू नका. कुठलंही मंगल कार्यालय कुठल्याही जाती धर्माच्या माणसाला द्या, ते शुभ कार्यासाठी तुम्हाला द्यायचं ना, द्या ना. काय संबंध येतो? तुमचं बोर्ड असतोय शुभ कार्यासाठी मिळेल का? अशुभ कार्याला मिळत नाही का? बिघडते, पैसे चालत नाहीत, ते फुकट द्या मग. हां, एखाद्याच्या घरात दारात जागा नाही आणि त्याला बाबानं कार्य घालायचं आहे, हां कार्य घालायचं आहे, मग तुमचं मंगल कार्य चालत नाही, अशुभ कार्य चालत नाही. अरे कुठलं काय काढले सा? उगाच काहीतरी डोक्यात घेऊन कुठं तर जग चंद्रावर चालले, जरा चला डोंगरावर चला, विचार बदला आणि असला भेदभाव करू नका. तुम्हाला मंगल कार्यालय काढले ना, सर्व जाती धर्मासाठी सर्व प्रकारच्या प्रोग्रामसाठी खुल्लं करून टाका. अरे देवानं धंदा दिलाय, करायला शिका. अरे बघा जावा बाकीच्या राज्यामध्ये, आपल्याच राज्यामध्ये कोणतर काहीतरी सांगते म्हणून आपण अडकून बसले या अंधश्रद्धेत. सोडा अंधश्रद्धा. मी रोज एक नवीन विषयाच्या वतीनं आपल्याला विनंती करतो की मंगल कार्यालय <clears throat> multipurpose hall यांनी कुठल्याही प्रकारचे धर्म जात वगैरे वगैरे याचा कुठलाही विचार करू नका. येईल त्या माणसाला द्या, त्याला जे काही त्याचं करायचं आहे कार्यक्रम तो करू दे ना. अरे तुम्हाला भाड्याशी मतलब आहे, कशाला वेडापणा करता? शेवटी आहे बघा तुमची इच्छा आहे, कारण ते बांधकाम तुमचं, मालक तुम्ही, बुद्धी तुमची, मेंदू तुमचा, त्यामुळं तुमचा निर्णय तुमच्याबरोबर. सांगायचं काम माझं, ऐकायचं का नाही काम तुमचं आहे. धन्यवाद.